नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एक्झाम माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजकाल बरेच प्रश्न असे जे असतात करंट अफेअरचे, जे की कुठून करावे हे समजत नाही. तर मित्रांनो, असे दिवसाचे मोजून जे की 10 प्रश्न मी तुमच्यासाठी इथे डेली घेऊन येणार आहे, जे की आपल्या यूट्यूब चॅनलवर एक्झाम माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, TCS असो किंवा IBPS, कुठल्याही एक्झाममध्ये या प्रश्नाच्या बाहेरील प्रश्न हे येऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आता येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये जे काही परीक्षा असतील तर त्यांच्यासाठी तुमच्याकडून करंट अफेअरला होईल तेवढी माझ्याकडून मी मदत तुम्हाला करणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मोजून 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तो तुम्ही पूर्ण पाहून घ्या आणि वाटलंच तर नोट पण करू शकता. तर मित्रांनो, याच्या बाहेरचा प्रश्न येणार आहे, चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक ओझोन दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक ओझोन दिन हा 16 सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्य सरकारने 17 सप्टेंबर हा दिवस प्रजा पालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर मित्रांनो, 17 सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा तेलंगणा हे राज्य करणार आहे. पुढील प्रश्न, चौथे अखिल भारतीय राजभाषा संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे अखिल भारतीय राजभाषा संमेलन साजरे करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने एमपॉक्स आजारावरील कोणत्या लसीला मंजुरी दिली आहे? तर एमपॉक्स लसीवर MVA-BN vaccine या लसीला जी आहे तर ती मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर हेमंत पाटील यांची जी आहे तर ते संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, अरविंद केजरीवाल यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे नवी दिल्ली. तर अरविंद केजरीवाल हे नवी दिल्लीचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी इथे त्यांचा राजीनामा दिला. पुढील प्रश्न, कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँक NDBचा नवीन सदस्य बनला आहे? तर अल्जेरिया हा NDBचा नवीन सदस्य बनला आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदलाने सहभाग घेतलेला काकाडू 2024 कोणत्या देशाचा नौदलाचा युद्ध सराव आहे? तर भारतीय नौदलाने ज्या युद्धाभ्यासामध्ये सहभाग घेतलेला आहे तर ते ऑस्ट्रेलिया या देशाचा आहे काकाडू 2024. पुढील प्रश्न, DRDOने कोणत्या ठिकाणावरून VLSR SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चंडीपूर. चंडीपूर येथे जे आहे तर VLSR SAM क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी इथे DRDOने घेतली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल आणि असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर प्लीज चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.